हो, जीव जायचा अशा अवस्थेने.
म्हणजे डोळं झाकलेलं.
डोळं पूर्ण म्हणजे कळतच नव्हतं काय. जेव्हा गाडी अशी चारी बैल खाली गेली, म्हणजे तालीच्या खाली, पण ती मोर्चा क्षणच म्हणलं आता आज आपल्याला काय राहत नाही.
मित्रांनो, पेडगावचं मैदान आणि पेडगावच्या मैदानावर विठ्ठल नानाला पण थोडं मित्रांनो लागलं, परंतु मुक्का मार लागला. परत मला मला वाटते सनी ड्रायव्हरला पण लागलं आणि मुश्रीफ ड्रायव्हरला सगळ्यात जास्त लागलं मित्रांनो. तिन्ही पण ड्रायव्हर एक प्रकारे ड्रायव्हरला लागले मित्रांनो. म्हणजे काय ड्रायव्हर नक्की झालं, कसं, कशामुळं कसं लागलं?
ती संभाजीनगरची गाडी हाणणार ड्रायव्हर, त्यांनी गाडी पब्लिक मध्ये घुसली आणि त्या ड्रायव्हरनं टाकली उडी. माझी गाडी खाली पळत होती, पब्लिकनं धडवून गाडी माझ्या अंगावर लावली. त्यात पब्लिक बी होतं, 7-8 जण त्या गाडीला म्हणजे धडाकलेली. गाडी येऊन डायरेक्ट माझ्या गाडीला येऊन धडाकली, डायरेक्ट तालीच्या खाली पडली सगळेजण.
सगळे तुम्ही पण पडला का?
सगळेजण, आम्ही एक 15-16 जण त्या गाडी खाली गावलो.
सगळ्यात खाली तुम्ही होता?
सगळ्यात खाली मी होतो.
नशीब देवानं म्हणजे एक नंदीचा आशीर्वाद कुठंतरी ड्रायव्हरला मुक्का मार लागलाय का?
सगळं केलंय.
काय झालं काय?
नुसता मुक्का मार लागला. हा, ती म्हणजे प्लेस्टर ठेवा एक 10 एक दिवस. असं काय.
आज किती गाड्या होत्या तुम्हाला?
मी बघा दोन गाड्या गट पास केला आणि तिसरी गाडी हाना गेलो. तेवढ्यात झाला.
ड्रायव्हर, एवढी काळजी घेऊन तुम्ही सतर्क काळजी असते, पण गाडी सदासजी तुम्ही सोडत नाही अशी, पण मला वाटतं गाडी डोंगरावर गेलती बघ तुमची.
डोंगरा गेले ती काय करते नाशिकची ड्रायव्हर गाडी उड्या टाकते ती. फक्त माझं म्हणणं आहे, उड्या नका टाकू. तुम्हाला अडचण भरपूर येत असेल शेवटच्या क्षणात, तेव्हाच तुम्ही उड्या टाका. काय होतं दुसऱ्या मग ड्रायव्हरांना असं लागतं मग असं सीन.
मित्रांनो, नाशिक भाग तुम्ही येताय पळायला या भागात, परंतु कसं होतं काय गोष्टी म्हणजे तुम्ही तुमची काळजी घेताय, आमचा ड्रायव्हर बैलाची काळजी घेत होतं. बरं, तुम्ही सोडताय गाड्या, डायरेक्ट उड्या टाकताय. बरं, तुम्हाला खरोखर अडचण, एवढं मोठं मैदान आहे, खरोखर जर अडचण असेल तर उडी टाकली तर ठीक आहे, पण अडचण नसताना तुम्ही उडी टाकल्यामुळं तुमच्या गाडीखाली पब्लिक पण गावते आणि आमच्या म्हणजे ह्या गाडीवर गाडी येते आणि मग त्यामुळं एखादा जीव जाऊ शकतो. तुम्हाला जर माहिती म्हणजे काय काय वेळेस म्हणजे काय होतंय मित्रांनो, त्या लोकांना माहिती नाही इकडच्या भागात म्हणजे कसं काय आहे, माहिती घ्या. आणि नाशिकरांना माझी विनंती आहे की बाबा तुम्ही इकडचं ड्रायव्हर बसवा तुमच्या गाडीवर किंवा आणि इकडचं ड्रायव्हर पण आपलं मुश्रीफ त्या म्हणजे इडीच बैल आहे एक प्रकारची.
हा, आपल्याकडलं ड्रायव्हर उडी टाकत नाही शक्यतो. आपल्याकडे ड्रायव्हर कसं उडी टाकणार नाही बाबा, शेवटच्या क्षणात आलंय तेव्हाच उडी टाकणार ड्रायव्हर, असं कोण टाकत नाही उडी.
मी मुश्रीफ ड्रायव्हर 16-17 जणी तो काय क्षण होता, तुम्हाला कसं कळलं की गाडी आपल्या अंगावर एकदम जवळ आल्यानंतर मला दिसलं?
गाडी पब्लिक मध्ये दिसत नव्हतं काय. गाडी एकदम जेव्हा गाडीला गाडी धडाकली तेव्हा तालीच्या खाली दिसल्यावर आम्हाला कळालं पडलोय आपण.
बेशुद्ध पण?
नाही, बेशुद्ध नाही पडलो, लागलं फक्त आणि ओढत नेलं पाहिजे बैलांनी.
मग ते कुठं कुठं लागलं काय?
तिथे लागले पायाला हे सगळं.
लागले.
बर, तर काय हो, ड्रायव्हरची काळजी घेण्यासाठी काय काय केलं पाहिजे कसं?
एवढंच म्हणणं आहे, फक्त उड्या टाकू नका. पब्लिकनं माझी साथ दिली पाहिजे. पब्लिक बी काय करते, मोहर आले की फाड्यान दोडावते गाडी. दौडवू नका गाडी, फक्त एका जागेला सेफ जाऊन द्या, एवढंच म्हणणं आहे आपलं.
ध्याम्यान जास्तच बैल हे करते मग.
हा, काय करते माणसं, फाड्या उडावते असे. फाड्या फक्त उडवू नका, गाडी आपल्या सरळ पळून दे, एवढंच फक्त आपलं म्हणणं आहे.
नाही की कुठे तर नंदीचा आशीर्वाद आज म्हणजे थोडक्यात शेवटच्या क्षणी ज्यावेळेस पडलं त्यावेळेस वाटत जीव जातोय का, अशी अवस्था आली.
हो, जीव जायचं अशी अवस्था आहे.
म्हणजे डोळं झाकलेलं.
डोळं पूर्ण म्हणजे कळतच नव्हतं काय. जेव्हा गाडी अशी चारी वैला खाली गेली, म्हणजे तालीच्या खाली, पण ती मोर्चा क्षणच म्हणलं आता आज आपल्याला काय राहत नाही. पण देवाच्या कृपेने आपण राहिलो.
म्हणजे सनी ड्रायव्हरला पण लागलं, काय झालं सनी?
सनी काय पहिल्याच फेऱ्यात पब्लिक मध्ये पहिल्याच फेऱ्याला गावली. पब्लिक
बरं, आणि नानाला काय, नानाला पण कुठेतरी?
नानाला म्हणजे मुक्का मार लागला, आता सीमेला पडल्या नाना. त्यांना कमराचा प्रॉब्लेम, कमराला लागले.
म्हणजे मित्रांनो, पब्लिकने पण काळजी घ्यावी आणि नाशिककर छत्रपती संभाजीनगर एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही या, हा खेळ आहे, खेळासारखा खेळला पाहिजे. पण कुठंतरी आमच्यातल्या ड्रायव्हरवर म्हणजे असं तुमच्यामुळं, कारण कसं होतं माहिती आहे का, तुम्ही उडी टाकताय, बरं उडी टाकायची परिस्थिती होती का हो त्या गाडीने, तिनं काय गरज होती उडी टाकायची?
काय गरजच नव्हती, गाडी पब्लिक मध्ये गेली व कासर धरणं वडून नाही तर सरळ सांग मालकाला इसनील लाव कासर. तुम्ही गाड्या तुमच्या तुम्ही सेफ राहता, तुम्ही टाकताय कानाना उड्या, उड्या टाकू नका, आपलं शेवटच्या सणाला आलं तर उडी टाका असं म्हण.
म्हणजे तुमच्या सोबत मित्रांनो कसं होतं, तुम्ही त्या बैलाचा नंदीचा पण कुठेतरी विचार केला पाहिजे. तुम्हाला जर एवढं भ्या वाटतं तर तुम्ही बसू नका. म्हणजे आणि मालकांना पण विनंती आहे की बाबा ज्या ड्रायव्हरवर विश्वास आहे किंवा जो ड्रायव्हर गाडी सोडणार नाही, आमच्यातली कितीतरी ड्रायव्हर आहे ती मित्रांनो की जीव जाईल, जीव शेवटच्या क्षणापर्यंत अगदी वाटतंय ना आपल्याला इथं पूर्णपणे अडचण तरच उडी फेकली जाते मला वाटते, नाहीतर उडी शक्यतो डोंगरावर चढली गाडीत पण तुम्ही उडी नाही
नव्हती टाकली उडी.
तर काळजी घ्या मित्रांनो आणि पब्लिकनं पण, आणि मुस्लिम ड्रायव्हरला लवकर बरं व्हावं ही देवाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.